गणेश विसर्जनाचे औचित्य साधून भव्य रक्तदान शिबिर संपन्न. श्रीरामपुरात AnantChaturdashi निमित्त गणेश विसर्जनाच्या औचित्याने ऑपरेशन सिंदूर या उपक्रमांतर्गत भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. शहरातील नॉर्दर्न ब्रांच, गणेश घाट, संगमनेर रोड येथे आयोजित या शिबिराला तरुणाईसह नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. एक रक्तदान देशासाठी, एक बूंद जीवनाची, एक पाऊल राष्ट्ररक्षणाची या घोषवाक्याखाली भरविण्यात आलेल्या या शिबिरात मोठ्या संख्येने गणेश मंडळाचे कार्यकर्ते, सामाजिक संस्था व युवकांनी सहभाग नोंदवला. सैनिकांसाठी रक्तदान करण्याचे महत्त्व पटवून देत खरा सन्मान हा रक्तदानातूनच होत असल्याचा संदेश या निमित्ताने देण्यात आला.
टीम आणि हाच विचार घेऊन आपला जे स्वाभिमान पक्ष आहे, तर युवा स्वाभिमान पक्ष आहे, त्यांनी तीच थीम पुढे नेत हा चांगला स्तुत्य उपक्रम राबवला आहे. आणि मला आताच माझे मित्र विवेक माटा यांच्याकडून कळालं की पहलगाममध्ये जो टेररिस्ट अटॅक झाला होता, तर त्यावेळेस आपल्या व्यासपीठावरती विराजमान झालेल्या मॅडम आहे, तर पांडव मॅडम आहे, तर त्यांचे मिस्टर हे सुद्धा त्या ऑपरेशनमध्ये सहभागी होते. तर त्यांचे जोरदार टाळ्यांमध्ये आपण स्वागत करूया. अशा वीर भगिनी आणि वीर माता यांच्यामुळंच हा देश सुरक्षित आहे. आणि जोपर्यंत या जवानांना आम्हाला जोपर्यंत घरातून सपोर्ट होत नाही, तोपर्यंत आम्ही देशासाठी किंवा आमच्या फील्डवरती आम्ही आमचा मनापासून पूर्ण 100% देऊ शकत नाही. आणि तुम्हालाही माहीत आहे की जर सीमेवरती किंवा फील्डवरती जर आपल्या मनामध्ये जर घरातले विचार जर चालू असतील, तर आपण एवढ्या डिवोशनली आपण तिथं सहभागी होऊ शकत नाही. आणि छोटीशी चूक सुद्धा आपल्याला, एक सैनिक जर तो तिथं त्या पॉईंटवरती थांबलेला आहे आणि त्यांनी जर तो पॉईंट व्यवस्थित सांभाळला नाही, तर देशामध्ये टेररिस्ट घुसायला काही वेळ लागत नाही. अशा अशा वीर भगिनी, वीर माता यांच्यामुळं आपला देश खऱ्या अर्थाने सुरक्षित आहे आणि हा देश विकासाकडे कूच करत आहे. तरी अशा वीर भगिनींना माझं खरंच नमन आहे. पुन्हा
या कार्यक्रमाची आज आपण अनंत चतुर्थी या दिवशी आपण शुभ मुहूर्तावर एक सर्व सामान्य लोकांना, सर्वसामान्याच्या जीवनामध्ये प्रत्येकाचं एक बिझी शेड्यूल असल्यामुळं व्यक्ती आपल्या मोहामध्ये एक मानवता हा धर्म विसरला गेलेला आहे. तर मी एक महिन्यापूर्वी माननीय रवी भाऊजी राणा यांना प्रेरित होऊन युवा स्वाभिमान पक्षामध्ये प्रवेश केला आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी. तर माझा एकच विचार होता का आपण काहीतरी मानवतासाठी काहीतरी पहिला कार्यक्रम घ्यावा, जे सर्वसामान्य लोकांना आपण पाहिलं गेलं की लोक खूप वेगवेगळ्या प्रकारे आपले आपले कार्यक्रम करतात, पण म्हटलं आज आपण ऑपरेशन सिंदूर वरती समर्पित होऊन सैनिकांना, जे सैनिकांचे योगदान आहे, पोलीस दलाचे जे योगदान आहे, त्यांना आपण समर्पित होऊन आज या कार्यक्रमाची सुरुवात करतोय. ते म्हणतात का, मानव को हो मानव प्यारा, बने एक दूजे का सहारा. जेव्हापर्यंत मनामध्ये आपण वैर संपवत नाही. आज बघत आहोत आपण का जाती धर्माच्या नावाने सर्व आपल्या आपल्या हिशोबाने राजकारण होत आहे, आपल्या आपल्या हिशोबाने सर्व विचार करून काम करत आहात, पण आपण या सर्व गोष्टीतून निघून मानवता हाच सारत मोठा धर्म आहे. मानव का रक्त नालियों में नहीं नाड़ियों में बहना चाहिए, संत निरंकारी बाबाजींचा ब्रीद वाक्य आहे. कारण की मानवता शिवाय माणसामध्ये काहीच परिवर्तन होऊ शकत नाही. आज आपण बघतोय का कोणी कोणत्याही धर्माचा असो, कोणताही असो, आज सैनिक आहे, सैनिकामध्ये हिंदू आहे, मुस्लिम आहे, शीख आहे, ईसाई आहे, तिथं कोणताही धर्म पाहिला जात नाही. पोलीस अधिकारी लोक आहेत, तिथं कोणताही धर्म पाहिला जात नाही, तिथं फक्त एकच धर्म असतो, तर तो अधिकारी आहे, तो देशाचा रक्षा करतो आहे, तो सैनिक आहे. त्या भावनेने आपण सर्व त्यांचा सन्मान करत आहोत. मी दोन शब्द संपवतो.
या शिबिराचे आयोजन युवा स्वाभिमान पार्टी श्रीरामपूरतर्फे करण्यात आले होते. VivekParasMata यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलेल्या या शिबिरात जमा झालेले रक्त शासकीय रुग्णालय तसेच रक्तपेढ्यांना देण्यात येणार असून गरजू रुग्णांना त्याचा लाभ होणार आहे. गणेश विसर्जनाच्या धार्मिक वातावरणात मानवतेचा संदेश देणारा हा उपक्रम विशेष ठरला. तिरंगा न्यूजसाठी गणेश ताकपेरे.
ताज्या घडामोडींसाठी आजच लाईक आणि सबस्क्राईब करा. नवीनतम आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Tiranga News YouTube चॅनलला आजच लाईक करा आणि सबस्क्राईब करा.